हॅलो, नमस्कार सर्वांना. मी प्रांजली. आज सकाळी सकाळी स्नान वगैरे करून व्हिडिओ शूट करत आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं बघा की मी गुरुचरित्राचं पारायण सुरू करणार आहे. तर अचानक ग्रंथ घेताना माझ्या हातामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ आला. म्हणजे जिथे आपण घरामध्ये ग्रंथ वगैरे ठेवतो तर तिथे न बघता तो ग्रंथ माझ्या हातामध्ये आला, म्हणून मग मी श्रीपाद श्रीवल्लभ पारायणाला सुरुवात केली होती. तर आज 6th day आहे आणि उद्या उद्यापन आहे माझं त्याचं, आणि त्यानंतर मग मी 3 दिवसाचा थोडासा गॅप ठेवणार आहे मध्ये आणि 3 दिवसाचं गुरुचरित्र पारायण करणार आहे. म्हणून सकाळी सकाळी म्हटलं की व्हिडिओ शूट करून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपली पारायणं आणि थोडंसं बाहेर पण जायचं होतं, म्हणून खूप छान वाटत आहे. तर चला, सकाळी सकाळी मी तुम्हाला अतिशय साधी सोपी आणि जवळजवळ प्रत्येक सेवेकरी ही सेवा करत असतो, पण बऱ्याच जणांना काय होतं ना की ही सेवा करत असताना अनुभव येत नाहीत. मग कुठेतरी मनामध्ये निराशा की मनामध्ये हे की मी सेवा करून सुद्धा स्वामींनी माझी इच्छा का पूर्ण केली नाही, मी सेवा करून सुद्धा माझं काम का झालं नाही, आणि मग कुठेतरी की एवढ्या जणांना अनुभव येतात मग फक्त मलाच अनुभव येत नाही. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते तुम्हाला मिळून जाईल आणि यानंतर 100% अगदी 1001% तुम्ही जर स्वामी चरित्र सारामृताचे 21 पारायण या पद्धतीने कराल तर 21 पारायण होण्याच्या आतच तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण झालेली असेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट असतील, अडचणी असतील, एखादं अडलेलं काम असेल ते पूर्ण होण्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आणि 21 पारायणाच्या आत तुमचं ते काम पूर्ण झालेलं असेल, तुम्ही ज्या दुःखात अडचणीत असाल त्यातून बाहेर निघण्याचा तुम्हाला मार्ग मिळालेला असेल किंवा तुमची एखादी इच्छा असेल तर ती सुद्धा नक्कीच पूर्ण होईल. हे 21 पारायण आपण कशासाठी करू शकतो? तुम्ही स्वतःसाठी करू शकता किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा फक्त दररोज जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा महाराजांना प्रार्थना करायची की महाराज माझं असं असं काम आहे, माझी अशी अशी इच्छा आहे, ही पूर्ण करा आणि सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार आहात त्या दिवशी तुम्ही संकल्प करू शकता की मी आजपासून या या माझ्या इच्छेसाठी, मनोकामनेसाठी स्वामी चरित्र सारामृताचे 21 पारायण करणार आहे. तुमचं नाव, गोत्र, संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करून सेवेला सुरुवात करू शकता. तसं तर बघा, इतर वेळी जेव्हा आपण सेवेला सुरुवात करतो तर कोणत्याही गुरुवारपासून या सेवेला सुरुवात केली तर अतिशय उत्तम, कारण गुरुवार हा स्वामींचा, आपल्या गुरूंचा वार आहे, दत्त महाराजांचा वार आहे. पण आता म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत आपण कंटिन्युटीमध्ये सेवा करत आहोत, तर तुम्ही जेव्हा कधी हा व्हिडिओ बघाल तर त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता.
काहीही हरकत नाही. ही सेवा ताई, दादा, मुलं, मुली, लग्न झालेले, न झालेले अगदी प्रत्येक जण करू शकतात, कारण आपण आपल्या गुरूंची सेवा करत आहोत आणि गुरूंसाठी हा करू शकतो, तो करू शकतो, ती करू शकत नाही, हा करू शकत नाही असा कोणताही भेदभाव नाही. आपण प्रत्येक जण ही सेवा जी आहे ती करू शकतो. आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला 21 दिवसामध्ये 21 पारायण करायची आहेत तर gurupurnima तर होऊन जाते, काही हरकत नाही. gurupurnima होऊन गेली त्याच्यानंतर जोपर्यंत तुमचं पारायण चालेल तोपर्यंत तुम्ही चालू राहू देऊ शकता. किंवा तुम्ही एक काम करू शकता की गुरुपौर्णिमेपर्यंत आजपासून ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करताय त्या दिवसापासून गुरुपौर्णिमेपर्यंत म्हणजे 21 जुलैला आहे gurupurnima, तर गुरुपौर्णिमेपर्यंत 21 पारायण जी आहेत ती तुमची पूर्ण करू शकता. कशी करू शकता? तुम्ही दोन दोन रोज पारायण करा, रोज दोन दोन पाठ करा, कधी 2 करा, कधी 1 करा, कधी 3 करा, कधी 2 करा, कधी 1 करा, कधी 3 करा. तुमच्या वेळेनुसार 21 जुलैपर्यंत फक्त ह्या 21 जे पाठ आहेत, 21 पारायण जे आहेत ते मला पूर्ण करायचे आहेत. मग रोज किती तुम्हाला पाठ करावे लागतील, रोज किती पारायण करावे लागतील हे काढा आणि त्यानुसार तुम्ही सेवा महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. आता स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ म्हणजे काय किंवा स्वामी सारामृताचं एक पारायण म्हणजे काय, तर स्वामी चरित्र सारामृतामध्ये 21 अध्याय आहेत. एकाच जागेवर बसून एकाच वेळेला पहिल्या अध्यायापासून 21व्या अध्यायापर्यंत पठण करणं, मध्ये न उठणं, कोणाशी न बोलणं, याला म्हटलं जातं स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ किंवा स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण. या पद्धतीने तुम्ही दिवसातून 2 करू शकता किंवा दररोज एक या पद्धतीने करू शकता. आता इथे प्रश्न येतो बऱ्याच जणांचा की ताई आम्ही जमिनीवर बसू शकत नाही, काही प्रॉब्लेम आहे वगैरे, तर तुम्ही खुर्ची आणि टेबलवर बसून पारायण केलं तरीही चालतं. फक्त तुम्ही सोफा असेल किंवा बेड, अंथरूण असेल याच्यावर बसून आपल्याला पारायण करायचं नाही. तुम्हाला जर हवं असेल, तुमचं घर मोठं आहे, घरामध्ये भरपूर जागा आहे, तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता आणि तिथे समोर बसून तुम्ही पारायण करू शकता. पण घर लहान आहे, पूजा मांडणी करणं शक्य नाहीये, तुम्ही हॉस्टेलवर राहत आहात किंवा तुम्ही कुठे अजून आहात, तर पूजा मांडणी नाही केली, तुमच्या घरामध्ये जिथे कुठे शांत जागा आहे, जिथे कुठे बसून तुम्ही पारायण करू शकता तिथे बसून तुम्ही पारायण केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त पारायण करताना काय करायचं की देवासमोर दिवा अगरबत्ती लावायची आणि घरातल्या ज्या कोणत्या रूममध्ये जिथे कुठे जागा आहे तिथे बसून तुम्ही पारायण करू शकता. आणि प्रयत्न करा की हे 21 पारायण पूर्ण होईपर्यंत तुमची जागा तीच असावी, वाचनाची वेळ तीच असावी. हा, एखाद्या दिवशी काही अडचण आली, शक्य झालं नाही तर ते आपण समजू शकतो की काही हरकत नाही. पण आज तुम्ही सकाळी वाचताय, उद्या दुपारी वाचताय, परवा संध्याकाळी वाचताय, तर या पद्धतीने दररोज मात्र करू नका. याच्यामुळे काय होतं की त्या वेळेला त्या जागी तुमची एक एनर्जी असते, ती सेवा करण्यासाठी त्या वेळेला ती वाट बघत असते, ती एनर्जी तुम्हाला अट्रॅक्ट करत असते. आणि एकच जागा, एकच वेळ आणि मन एकाग्र करून जर आपण कोणतीही सेवा केली तर त्याचे अनुभव जे आहेत ना ते आपल्याला अप्रतिम बघायला मिळतात आणि खूप लवकर मिळतात. आपलं काम जे आहे त्यातील जे ऑब्स्टिकल्स आहेत, ज्या अडचणी आहेत त्या दूर होऊन आपलं काम लवकरात लवकर पूर्ण होतं. त्याच्यामुळे वेळ आणि जागा तीच ठेवण्याचा प्रयत्न करा. दररोज पारायणाला सुरुवात करताना दिवा अगरबत्ती लावली, त्यानंतर पोथीला हळद कुंकू फूल वगैरे अर्पण करा, पोथीला नमस्कार करा, महाराजांना प्रार्थना करायची की मी कशासाठी पारायण करत आहे आणि त्यानंतर वाचनाला सुरुवात करायची. वाचन झाल्यानंतर परत पोथी जागेवर ठेवायची, जिथे आपण पहिल्या दिवशी ठेवली होती तिथेच परत त्याच्यावर हळदी कुंकू फूल वगैरे अर्पण करायचं, पोथीला नमस्कार करायचा, काहीतरी गोडाचा वगैरे नैवेद्य दाखवायचा, साखर असेल, दूध साखर असेल, एखादं फळ असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची, गणपतीची महाराजांची आरती करायची आणि त्यानंतर नमस्कार करून मुजरा करून आपलं आसन आपल्याला सोडायचं आहे. या पद्धतीने तुम्ही पारायणाची एक रुटीन ठेवाल तर बघा तुम्हाला खूप लवकर अनुभव येतील आणि खूप चांगले अनुभव येतील. जो पोथीला आपण नैवेद्य दाखवलेला आहे तो घरातील सर्वांनी मिळून आपल्याला खायचा आहे. आता प्रश्न येतो तो नियमांचा. तर तुमचे 21 पारायण पूर्ण होईपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. आता इथे प्रश्न येतो की ताई नॉनव्हेज मी खात नाही पण माझ्या घरातील लोक खातात, मग कसं करायचं? तर बघा दररोज महाराजांना प्रार्थना करा की माझ्या घरातील जे व्यक्ती आहेत, जे मंडळी आहेत त्यांना सद्बुद्धी द्या आणि महाराज अगदी खरोखर मनापासून मला नॉनव्हेज वर्ज्य करून ही सेवा तुमची करायची आहे आणि एक ना एक दिवस ती तुम्ही माझ्याकडून करून घ्याल असा मला पूर्ण विश्वास आहे. महाराजांवर विश्वास दाखवा, नक्कीच तुमच्यावर कृपा होईल आणि एक ना एक दिवस तुमच्या घरातून नॉनव्हेज पूर्णपणे बंद होईल. तुमच्या घरातल्यांच्या वाईट सवयी, ड्रिंक वगैरे करणं त्या सुद्धा नक्की बंद होतील. पण दररोज महाराजांना प्रार्थना करा. तुम्ही स्वतः नॉनव्हेज खाऊ नका, तुम्ही पारायण करा, घरातल्यांना बनवू द्या, खाऊ द्या. पण तुम्ही जर स्वतः नॉनव्हेज बनवत असाल तर नॉनव्हेज बनवल्यानंतर ही सेवा करू नका. अगोदर तुमची पारायणाची सेवा आहे ती सगळी करून घ्या आणि त्यानंतर मग नॉनव्हेज वगैरे बनवणं ते तुम्ही करू शकता. हेच मी तुम्हाला सोल्युशन पण सांगितलं, कारण बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो. दुसरं म्हणजे ब्रह्मचर्य पालन करायची गरज नाही, ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. तुम्हाला जर शक्य असेल तर 21 पारायण होईपर्यंत तुम्ही परान्न वर्ज्य करू शकता, पण शक्य नसेल तर नाही केलं तरी सुद्धा चालेल. आणि जर तुम्ही पालन करताय, परान्न घेत नाहीयेत आणि चुकून कधी कुठे जर घ्यावं लागलं तर तुम्ही 11 वेळा, 21 वेळा किंवा तुम्हाला जेवढा वेळ वाटेल तेवढा वेळा गायत्री मंत्राचं मनातली मनात तिथे पठण करू शकता आणि त्यानंतर ते अन्न ग्रहण करू शकता. यामुळे परान्नाचा जो दोष आहे तो निघून जातो असं म्हटलं जातं, त्यामुळे हे तुम्ही करू शकता. आणि पूजा मांडणी करायची असेल तर एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर वस्त्र अंथरायचं, महाराजांचा फोटो ठेवायचा आणि तिथे समोर पोथी ठेवायची, दिवा अगरबत्ती लावायची आणि तिथे बसून तुम्ही पारायण करू शकता. आणि हे पूर्ण पारायण होईपर्यंत आसन सुद्धा तुमचं एकच असेल याची काळजी घ्या. एकच आसन ठेवा, आज वेगळं आसन उद्या दुसरं आसन या पद्धतीने करू नका. आणि सर्वात महत्त्वाचं इथे विश्वास महत्त्वाचा आहे. दुसऱ्यांना अनुभव आलेला आहे, दुसऱ्यांनी ही सेवा केली आहे, त्यांचं हे हे काम झालं आहे म्हणून तुम्ही सेवेमध्ये आलात आणि तुम्ही स्वामी सारामृताचे 21 पारायण केले. हे पारायण तर तुम्ही करताय, त्याच्या अक्षरांवर बोट तर तुम्ही फिरवताय, पण तुमच्या मनामध्ये काय आहे की त्याचं काम झालं आहे म्हणजे माझं काम होणार, असं करू नका. याच्यावरून तुम्ही विश्वासाने पारायण करताय हे होत नाही, तुमचा महाराजांवर विश्वास आहे हे साध्य होत नाही. आपल्याला महाराजांवर विश्वास ठेवून महाराजांना शरण जाऊन हे पारायण करायचं आहे. त्याच वेळेला सेवेचे अनुभव जे आहेत ते आपल्याला येत असतात. महाराजांना एक प्रार्थना करायची आहे, आपलं जे काम आहे ते महाराजांना सांगायचं, दररोज पारायणाच्या पूर्वी सांगायचं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि महाराजांना प्रार्थना करायची की महाराज, हे पारायण करत असताना जर माझ्याकडून काही चूक भूल झाली तर त्याबद्दल मला क्षमा करा. हे पारायण मी जे करत आहे, ही सेवा मी जी करत आहे ती अगदी मनापासून करत आहे, याचा स्वीकार करा. मला योग्य मार्ग दाखवा, योग्य लोकांची संगत मला आयुष्यामध्ये मिळू द्या, मला चांगल्या सवयी लावा, मला चांगलं वळण लावा. मी अडाणी आहे, मला चांगल्याची वाईटाची समज नाही. तुम्ही जो मला मार्ग दाखवाल तो माझ्यासाठी योग्य आहे. तुम्ही माझ्यासाठी आई, वडील, गुरु, बंधू, भगिनी सर्व काही माझ्यासाठी तुम्ही आहात. महाराज कायम माझ्यासोबत राहा. तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि मनामध्ये एक विश्वास की मी माझी समस्या, माझा प्रॉब्लेम, माझी इच्छा महाराजांना सांगितलेली आहे. जेव्हा योग्य वेळ असेल तेव्हा मला महाराज देतील आणि 100% देतील. मी महाराजांना सांगितलं आहे, माझं काम पूर्ण होणारच आहे, होणारच आहे. हा विश्वास तुम्ही मनामध्ये ठेवला, दुसऱ्यांचं नाही, ह्याला अनुभव आला म्हणून अशी करा, त्याला अनुभव आला म्हणून तशी करा, ह्यानं तर अशी केली, त्यानं तर तशी करते, नाही. मी जी सेवा करते, मी ज्या पद्धतीने सेवा करते ती पद्धत योग्य आहे. मी महाराजांसाठी सेवा करते. माझी सेवा करण्याची माझी माझी स्वतःची पद्धत आहे, महाराजांची भक्ती करण्याची ही माझी पद्धत आहे आणि माझी सेवा महाराज स्वीकारत आहेत, माझी सेवा महाराजांपर्यंत पोचत आहे. आणि एकाग्रतेने, मन एकाग्र करून अंतकरणापासून जेव्हा तुम्ही महाराजांना हाक माराल तेव्हा नक्कीच महाराज तुमच्या हाकेला प्रतिसाद देतील. पण आपण काय करतोय आजकाल की अंतकरणापासून तळमळीने महाराजांना आपण हाक मारतच नाही आणि मग स्वतःच आपण म्हणतो की महाराज माझी इच्छा पूर्ण करत नाही, महाराज माझं ऐकत नाही, मला अनुभव येत नाही सेवेचा, दुसऱ्यांना कसा अनुभव येतो. इथे तुम्ही चुकत आहात. तुम्ही ते पूर्ण 21 अध्याय वाचताय पण 1 मिनिट तरी तुमचं मन एकाग्र झालं का पारायण करताना? पारायण तर तिथे बसून करताय पण डोक्यात दुसरे 100 विचार, मग तुम्हाला अनुभव कसा येईल, तुम्हाला प्रचिती कशी येईल? shreeswamisamarth.